अरे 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 काय करताय काय?
खडवा घालून नाचता. पकडा रे, पकडा याला.
काय चुकलंय माझं? महाराज, महाराजाचा अर्थ काय? महाराज,
स्वतःला स्वामी सुद्धा म्हणवता, स्वामी समोर खडबा घालून नाचता.
हं. हं.
अहो इथे संस्थानिक सुद्धा अनवाणी येतात.
हं. मारा याला.
अरे स्वामी, स्वामी, आई, आई, स्वामी, स्वामी, आई, स्वामी,
मारा मारा मारा, सोडू नका. मारा, खडबा घालून नाचतात म्हणजे काय? मारा मारा, सोडा सोडा त्यांना.
स्वामी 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 राया, स्वामी स्वामी स्वामी, बघा बघा, याने माझा अपमान केला आणि एवढं सगळं होऊ नये. तुम्ही शांत कसे स्वामी?
<laughs> अरे पायताना उड्या घातल्या तर आपलं काय जाते? हा, आपला तोल का जाऊ द्यायचा? हा, गादी सांभाळणार. हा, अशीच का अशीच? हा, हा?
स्वामी स्वामी, चुकलो मी. आपल्या करणीनं माझ्यातला मी संपला. आता मी मी राहिलोच नाही. आता फक्त स्वामी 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 स्वामी.
म्हणूनच माझ्या माघारी तुला ही गादी सांभाळायची आहे.
आपल्या माघारी म्हणजे आपण कुठे चाललात?
कोण आम्ही?
हं?
आम्ही <laughs>
महाराज महाराज, स्वामी नाही तर सूतही नाही. स्वामी, आम्हाला गादी नको.
मग
आपण नसाल, आपण नसाल तर या देहाची किंमत शून्य.
ही आमची आज्ञा आहे.
स्वामी राया, निघतो आम्ही. स्वामी. स्वामी राया, स्वामी स्वामी.
येसुबाई आहेस का घरात?
स्वामी आजोबा, आई, ए आई, हे बघ स्वामी आजोबा आलेत.
स्वामी, यांच्या आठवणीने जीव कासावीस होतोय. यांच्याशिवाय जगणं नकोच झालंय.
शंकर शंकर.
आता मला आपल्या चरणी विसावा द्यावा.
मुली, मीच माझ्या विसाव्याच्या जागी आलोय. आता इथंच आराम करायचा.
हं? म्हणजे महाराज?
हे काय चोळ्यानं माझ्याकरता कसं छान आसन निर्माण करून ठेवलंय. आता हेच आमचं निजधाम.
नाही माझ्या मायबापा, असं निर्वाणीचं बोलू नका.
<laughs>
आम्हाला पोरक करून जाऊ नका.
शंकर शिवहर शंकर नमामि शंकर. जा, थोडस काहीतरी खायला घेऊन ये. जेव दे मला तुझ्या हातचे दोन घास.
आत्ता येते.
चोळ्या, तुझी इच्छा पूर्ण होईल रे बाळा. शिवशंकर शंभू.
स्वामी.
महाराज, राजेसाहेबांनी कारवाई करण्यासाठी पाठवलंय.
पायपोच घेऊन आलास? हा, बोल ना, बोल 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 बोल.
सुंदराबाई काडगावकर, आजपर्यंत आम्ही आपल्याला मातोश्रींप्रमाणे मानलंय.
आणि आता
आता आता सरकारांचा हुकूम घेऊन आलोय.
हुकूम कसला हो?
आपण महाराजांच्या जवळ बसू नये. चालत्यावा.
हम्म, अरे वा रे वा, कुणाला चालते व्हा म्हणून सांगता हो?
एवढंच नाही, इतरांच्या प्रमाणे तुम्ही दर्शन घ्यावं. महाराजांच्या जवळ राहायची तुम्हाला परवानगी नाही. उठा
आ, अहो मला कसली परवानगी हो? मी महाराजांना सोडून जाणार नाही बघा.
उठा, निघा लवकर.
आ? महाराज महाराज महाराज, मी तुमची एवढी सेवा केली की हो त्याचं हेच का फळ? महाराज महाराज बघा तुमच्या सेवेकराचे काय हाल होत आहेत ते. महाराज महाराज तुम्ही बोला की हो. महाराज तुम्ही गप्पा का? महाराज दगडावर डोकं आपटून जीव देईल बघा महाराज. महाराज
हे पहा, तुम्ही दगडावर डोकं आपटून प्राण देण्याची भाषा करत असाल तर पिंजऱ्यात कोंडून ठेवेन.
महाराज,
शिपाई, सुंदरबाईंच्या खोलीची जप्ती करा.
माझ्या खोलीत माझ्या खोलीत काही नाही हो, माझ्या खोलीत काही नाही हो, माझ्या खोलीत काय नाही हो, माझ्या खोलीत काय नाही, माझ्या काय
चला बाई, बाजूला वा, दार सोडा, दार सोडा, आम्हाला आमचं काम करू द्या. वा बाजूला, चला रे, वरती घ्या.
माझ्या खोलीत काही नाही हो, माझ्या खोलीत
ओ ओ बाई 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 बाई, बसा तिकडे.
माझं नका फेकू हो, माझे फळा, माझे भांडी, माझं धान्य, माझं सगळं. महाराज, महाराज, माझे कापडा, माझे लुगडे महाराज, माझे लाडू महाराज, माझे लाडू महाराज, माझे लाडू महाराज, सांगा की हो यांना, हे करडक्या बाईशी असं वागतात की हो, बघा की हो महाराज, महाराज सांगा की हो महाराज, महाराज सांगा की हो महाराज, माझे जोडे महाराज, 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 माझे जोडे बघा महाराज, यांना चांगला सबक शिकवा की हो महाराज, माझं सगळं फेकून दिलं.
हे बघ, तुला चांगला सबक मी शिकवतो. चल चालते हो इथून.
अरे वा अरे वा, मी नाही जाणार, बघू कोण मला इथून हाकलतंय ते.
शिपाई, उठवायला घ्या हाकलून लवकर.
माझं सगळं सोडून मी नाही जाणार, नाही जाणार मी, माझं सगळं सोडून मी नाही जाणार. अरे महाराज, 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 मला वाचवा महाराज, मी नाही जाणार महाराज, महाराज, मला जायचं नाही महाराज, मला वाचवा महाराज, मला वाचवा महाराज, माझी चुकी झाली हो महाराज, मला वाचवा, मला नाही जायचं.
शिपाई, उठवा बाईला, चला घेऊन
महाराज, मला नाही जायचं महाराज, महाराज, मला जायचं नाही हो महाराज.
चल.
सेवा केली, मेवा मिळाला, खा, पण मला मिळवलं नाहीस. अमृताच्या नदीत डुंबून बाह्यांग स्वच्छ चकचकीत करून टाकलंस, पण अंतरंगाचं काय? अमृताचा एक घोट घेतला असतास तर अंतर्बाह्य स्वच्छ शुद्ध अमर झाली असतीस. भुजंगा, सेवेकरी, हे सगळं साहित्य घेऊन जंगम मठाकडे चला.
होय स्वामी.
ओम नमः शिवाय. इमाम उपाध्याय दक्षिणाम तुभ्यमहं प्रददे.
साक्षात शिवपिंडीवर होम आणि जाळ तरी केवढा.
महाराजांच्या मनात तरी काय आहे?
परमात्म्याच्या मनात काय आहे हे आपण काय ओळखणार? हे पण दुश्चिन्ह आहे एवढं मात्र खरं.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी.